नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. नऊ ऑगस्ट शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यात पन्नास हजार योजनादूतांची नियुक्ती करण्यात येणार आहे. दारोदारी जाऊन सरकारी योजनांचा प्रचार करण्यासाठी या योजनादूतांची नियुक्ती करण्यात येणार आहे. यासाठी सरकारी तिजोरीतून तीनशे कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. दरम्यान या नियुक्त्या सहा महिन्यांसाठी करण्यात येणार आहे. प्रत्येकाला दहा हजार रुपयांचं मानधन देण्यात येणार आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एका योजनादूतांची नियुक्ती करण्यात येणार आहे, तर शहरी भागात पाच हजार लोकसंख्येच्या मागे एक योजनादूत अशा प्रकारे पन्नास हजार योजनादूतांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी अठरा ते पस्तीस वयोगटातील पदवीधर उमेदवारांची निवड करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा सुरू असून दुसऱ्या दिवशी नाशिकच्या निफाड येथे मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची भरसभेत माफी मागितली. लोकसभेला शेतकऱ्यांनी असा दणका दिला की कंबरडं मोडलं राव, माफ करा, चूक मान्य झाली, असं अजित पवार म्हणाले. नाशिकच्या निफाड येथे मेळावा पार पडला. या मेळाव्यात सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, स्थानिक आमदार दिलीप बनकर उपस्थित होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार बच्चू कडूंच्या नेतृत्वात दिव्यांग आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली आहे. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या मोर्चाला परवानगी मिळत नव्हती, त्यामुळे बच्चू कडू यांनी हा मोर्चा निघणारच असा इशारा दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी आज मोर्चा काढला. या मोर्चाला सुरुवात झाली असून मोठ्या संख्येने शेतकरी, महिला, तरुण आणि दिव्यांग या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्यांचे फलक हातामध्ये घेऊन सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. जवळपास दीड ते दोन लाख शेतकरी आणि दिव्यांग या मोर्चात सहभागी होणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडक्या बहिणीबरोबरच लाडक्या भावाची देखील राज्य सरकारने काळजी घेतली असून आता आमच्या शेतकरी भावांना वीज बिल भरण्याची आवश्यकता नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे.
यापुढे शेतकऱ्यांना वीज बिल भरावे लागणार नाही. कनेक्शन कापण्यासाठी वायरमन आला तर त्याला अजितदादांनी सांगितले असे सांगा, असे म्हणत अजित पवार यांनी लाडक्या बहिणीबरोबरच लाडक्या भावांना देखील साद घातली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाणा जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, रमाई घरकुल आणि अल्पसंख्याक घरकुलांची कामे तातडीने मार्गी लावण्यासाठी निधी वितरित करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे बुलढाणा जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. यावेळी आमदार श्वेता महाले यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने ही बैठक झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्वच पोलिसांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. पोलीस सेवेत असलेले कर्मचारी त्यांच्या खाजगी वाहनावर पोलीस किंवा पोलिसांचे बोधचिन्ह लावत असतात. आता पोलीस कर्मचाऱ्यांना असं करता येणार नाही. जर कोणत्या पोलीस कर्मचाऱ्याने पोलीस किंवा बोधचिन्ह आपल्या वाहनावर लावलं असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या खाजगी वाहनांवर पोलीस बोधचिन्ह तसेच पोलीस लिहिलेले आढळून आल्यास त्या वाहनांवर कारवाई होणार आहे.